नवभारत मित्रमंडळाच्या वतीने होळी सण उत्साहात साजरी. आज दिनांक 13 मार्च 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता धुळे शहरातील नवभारत मित्रमंडळाच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी होळी सण हा मोठ्या उत्साहात साजरे होत असतो. त्यानिमित्तानेच आज सायंकाळी 7 वाजता होळी दहन करून या ठिकाणी होळी पेटवत होळी सणास प्रारंभ करण्यात आला. तर उद्या रंगपंचमी निमित्त देखील या ठिकाणी तरुणांना सोबत घेत तरुणांच्या उपस्थितीत भव्य असं रंगपंचमी देखील साजरी करण्यात येत असते. त्यानिमित्तानेच आज होळी पूजन करण्यात आली. तदनंतर होळी दहन करून या ठिकाणी एकच आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळेस तरुणांनी या ठिकाणी होळीनिमित्त सहभाग नोंदविला. तर यावेळेस होळी पूजनासाठी स्थानिक परिसरातील महिला, नागरिक यांनी या ठिकाणी पूजन करून होळी सण उत्सव साजरा केला. कार्यक्रमासाठी संपूर्ण नवभारत मित्रमंडळाचे सहकार होळी रंगपंचमी सणासाठी अथक परिश्रम घेत आहेत. रिपीट. सर्व पदाधिकारी या ठिकाणी, नवभारत मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.